नमस्कार, मी मृदुला जोशी, Digital Library या चॅनल टीमचा एक भाग आहे. आयुष्यात आपण खूप ठिकाणी प्रवास करतो, रोज काहीतरी नवीन शिकतो. त्याचप्रमाणे आज आपण एक वेगळेच पुस्तक घेऊन आलो आहोत, the Alchemist. यात आपण एक खूप छान आणि रोमांचकारी कथा ऐकणार आहोत, जी आपल्याला जगण्याची एक नवी दिशा दाखवेल. चला तर मग सुरुवात करूया. The Alchemist. The Alchemist या पुस्तकाचे लेखक पाउलो कोएल्हो हे एक प्रसिद्ध ब्राझिलियन लेखक आणि गीतकार आहेत. त्यांचा जन्म चोवीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्राझीलमधील रिओ दी जानेरो येथे झाला. त्यांना लहानपणापासूनच लेखक व्हायचे होते, पण त्यांच्या पालकांनी याला विरोध केला. त्यांच्या मते लेखनात कोणतेही भविष्य नव्हते. यामुळे त्यांना मानसिक आरोग्य संस्थेतही दाखल करण्यात आले होते, जिथून ते अनेक वेळा पळून गेले. लेखक म्हणून यशस्वी होण्याआधी त्यांनी गीतकार, पत्रकार आणि नाटक दिग्दर्शक म्हणून काम केले. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये त्यांनी केलेल्या एका आध्यात्मिक यात्रेनंतर त्यांना लेखनाची खरी दिशा सापडली. त्यानंतर त्यांनी the Alchemist हे पुस्तक लिहिले, जे सुरुवातीला फारसे यशस्वी झाले नाही, पण नंतर जगभरातील सर्वाधिक वाचल्या गेलेल्या पुस्तकांपैकी एक बनले. आज ते जगातील सर्वात लोकप्रिय आणि अनुवादित लेखकांपैकी एक आहेत. त्यांच्या लेखनातून ते नेहमीच आध्यात्मिक, प्रेरणादायी आणि मानवी जीवनाशी संबंधित विषयांवर भाष्य करतात. प्रवासाची सुरुवात. एका मेंढपाळाचे स्वप्न. पाउलो कोएल्हो यांच्या the Alchemist या पुस्तकाचा पहिला भाग सांतियागो नावाच्या तरुण धाडसी मेंढपाळाची ओळख करून देतो. तो स्पेनमधील आंदालुसिया प्रांतात राहतो आणि त्याला त्याच्या मेंढ्या आणि त्यासोबत जग फिरणे खूप आवडते. त्याला पादरी बनवायची त्याच्या कुटुंबाची इच्छा होती, पण सांतियागोने मेंढपाळाचे आयुष्य निवडले, कारण त्यामुळे त्याला जग पाहण्याची संधी मिळाली. त्याची दिनचर्या खूप साधी असते: लोकरीची विक्री करणे, नवीन पुस्तक विकत घेणे आणि रात्री झोपण्यासाठी नवीन जागा शोधणे. कथेची सुरुवात सांतियागो आणि त्याच्या मेंढ्या एका जुन्या चर्चमध्ये पोहोचल्यावर होते, जिथे आतमध्ये एक सिकमोर अंजीरचे झाड वाढलेले आहे. तो या ठिकाणी याआधीही आला आहे आणि प्रत्येक वेळी त्याला तेच स्वप्न पडते. एक लहान मूल येते आणि त्याला इजिप्तमधील पिरॅमिडजवळ लपलेला एक मोठा खजिना शोधायला सांगते. स्वप्नात ते मूल त्याला खजिन्याचे नेमके ठिकाण सांगणार असते, तेवढ्यात सांतियागोला जाग येते. यावेळी मात्र ते स्वप्न त्याला जास्त अस्वस्थ करते. तो एका जिप्सी स्त्रीला भेटून स्वप्नाचा अर्थ विचारण्याचा निर्णय घेतो. ती स्त्री त्याचे स्वप्न ऐकते आणि सांगते की हे स्वप्न खऱ्या खजिन्याबद्दल आहे, जो इजिप्तच्या पिरॅमिडजवळ दडलेला आहे. ती त्याला वचन देते की खजिना मिळाल्यावर ती त्यातील दहावा हिस्सा घेईल. सांतियागो अनिच्छेने हे मान्य करतो. सुरुवातीला त्याला शंका येते, पण स्वप्नाचा पाठपुरावा आणि त्या जिप्सी स्त्रीच्या बोलण्यामुळे त्याच्या मनात शंकेसोबतच एक शक्यताही निर्माण होते. सालेमचा राजा आणि वैयक्तिक स्वप्न, पर्सनल लेजंड. शहराच्या चौकात बसलेला असताना सांतियागोची भेट एका वृद्ध पुरुषाशी होते, जो स्वतःची ओळख मेल्कीसेदेक, सालेमचा राजा म्हणून देतो. त्या वृद्ध पुरुषाला सांतियागोबद्दल सर्व काही माहिती असते, त्याच्याबद्दल सर्व काही माहिती असते, त्याच्या कुटुंबाची, प्रवासाची आवड आणि त्याचे पुन्हा पुन्हा पडणारे स्वप्न. मेल्कीसेदेक त्याला वैयक्तिक स्वप्न, पर्सनल लेजंड या संकल्पनेबद्दल सांगतो. तो म्हणतो की हेच आपले जीवनातील खरे उद्दिष्ट आहे, जे आपल्याला नेहमीच साध्य करायचे असते. तो सांतियागोला सांगतो की आपले वैयक्तिक स्वप्न पूर्ण करणे हीच जीवनातील एकमेव जबाबदारी आहे.
तो पुढे म्हणतो की जेव्हा तुम्हाला काहीतरी हवे असते तेव्हा ते साध्य करण्यासाठी संपूर्ण विश्व तुम्हाला मदत करते. ही कल्पना, ज्याला जगाचा आत्मा, सोल ऑफ the world असे म्हणतात, ती या पुस्तकाचा एक महत्त्वाचा भाग आहे. मेल्कीसेदेक सांगतो की त्याने इतिहासात अनेकांना त्यांच्या वैयक्तिक स्वप्नाकडे मार्गदर्शन करण्यासाठी मदत केली आहे. तो सांतियागोला त्याच्या मेंढ्या विकून आफ्रिकेला जायला सांगतो. तो खरोखरच राजा आहे हे सिद्ध करण्यासाठी मेल्कीसेदेक त्याला दोन दगड दाखवतो, उरीम आणि थुम्मीम, जे होय, येस आणि नाही, नो दर्शवतात. तो ते दगड सांतियागोला भेट म्हणून देतो आणि जेव्हा त्याला काही समजत नाही तेव्हा या दगडांचा वापर करायला सांगतो. या ज्ञानाच्या बदल्यात मेल्कीसेदेक सांतियागोच्या मेंढ्यांपैकी दहावा हिस्सा मागतो. थोडा वेळ विचार केल्यानंतर सांतियागो त्याच्या प्रिय मेंढ्या विकतो आणि त्याच्या प्रवासाचे पहिले पाऊल टाकतो. फसवणूक आणि पहिले धडे. मेंढ्या विकून मिळालेल्या पैशांसह सांतियागो आफ्रिकेतील तांगियर शहरात पोहोचतो. त्याच्या मनात उत्साह आणि भीती दोन्ही असते. तिथे त्याची एका स्पॅनिश बोलणाऱ्या तरुणाशी ओळख होते. तो तरुण त्याला नवीन शहरात मदत करण्याचे आणि पिरॅमिडपर्यंत पोहोचण्याचे वचन देतो. तो त्याचा मार्गदर्शक बनण्याचे आणि त्याला जेवण देण्याचेही आश्वासन देतो. एक मित्र मिळाल्याच्या आनंदात सांतियागो आपली सर्व रक्कम त्याच्याकडे सुरक्षित ठेवण्यासाठी देतो. पण जेव्हा सांतियागो एका सुंदर तलवारीकडे पाहण्यात रमून जातो, तेव्हा तो तरुण त्याचे पैसे घेऊन पळून जातो. परदेशी भूमीवर एकटा, पैसे नसलेला आणि कोणावरही विश्वास ठेवण्यासारखी परिस्थिती नसलेला सांतियागो निराश होतो. त्याला मेंढ्या विकल्याचा आणि त्याचे आरामदायक आयुष्य सोडून आल्याचा पश्चात्ताप होतो. तो परत घरी जाण्याचा विचारही करतो. पण जेव्हा तो एका कारंजाजवळ बसलेला असतो तेव्हा त्याला सालेमच्या राजाचे बोल आठवतात. त्याला त्याच्या पिशवीत उरीम आणि थुम्मीम हे दोन दगड सापडतात. त्याच्या वैयक्तिक स्वप्नाचा पाठपुरावा करण्याचे त्याने दिलेले वचन आठवल्यावर त्याला नवीन ताकद मिळते. त्याला हे समजते की पश्चात्ताप करण्यात वेळ घालवताना त्याने आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना आणि चिन्हे वाचण्याकडे दुर्लक्ष केले. तो हेही समजून घेतो की अडचणी हा प्रवासाचा एक भाग आहेत आणि त्याला पुन्हा उभे राहण्याचे धैर्य शिकले पाहिजे. क्रिस्टल व्यापाऱ्यासाठी काम करणे. भूक लागलेली असल्यामुळे आणि पैसे कमावण्याची गरज असल्यामुळे सांतियागो एका क्रिस्टलच्या दुकानदाराकडे काम स्वीकारतो. तो दुकानदार एक चांगला पण साहसी नसलेला माणूस असतो, जो अनेक वर्षांपासून आपले दुकान चालवत असतो. त्याला मक्का येथे जाण्याचे स्वप्न असते, पण दुकान आणि त्याच्या जुन्या सवयी सोडून जाण्याची त्याला भीती वाटते. सांतियागोच्या दुकानात आल्यामुळे तिथे मोठा बदल होतो. मेंढपाळ म्हणून मिळालेले व्यावसायिक ज्ञान आणि त्याच्या ताज्या दृष्टिकोनामुळे सांतियागो दुकानदाराला नवीन कल्पना सुचवतो. तो दुकानाबाहेर लोकांना आकर्षित करण्यासाठी एक प्रदर्शन पेटी, डिस्प्ले केस बनवण्याचा आणि क्रिस्टलच्या ग्लासेसमध्ये चहा विकण्याचा प्रस्ताव देतो. सुरुवातीला दुकानदार जुन्या सवयी आणि बदलाच्या भीतीमुळे संकोच करतो, पण शेवटी तो सांतियागोच्या सूचनांना होकार देतो. सांतियागोच्या कल्पना खूप यशस्वी होतात आणि दुकानाचा व्यवसाय खूप वाढतो.
जवळपास एक वर्ष सांतियागो खूप मेहनत करतो. तो नवीन मेंढ्या विकत घेऊन स्पेनला परत जाण्याइतके पैसे वाचवतो. त्याला घरी परत जाण्याचा विचार सुखद वाटतो, पण त्याला एक महत्त्वाची गोष्ट समजते. त्या व्यापाऱ्याचे मक्का येथे जाण्याचे वैयक्तिक स्वप्न अजूनही अपूर्ण आहे. दुकानदार त्याला सांगतो की त्याला मक्काबद्दल फक्त स्वप्न पाहायला आवडते, कारण जर ते स्वप्न पूर्ण झाले तर त्याच्याकडे जगण्यासाठी काहीच शिल्लक राहणार नाही. हा विचार सांतियागोसाठी एक टर्निंग पॉइंट ठरतो. त्याला हे समजते की अपयशाची भीती ही अपयशापेक्षाही मोठी अडचण असते. तो घरी परत जाऊन आरामदायक जीवन जगू शकतो, पण त्याचे मन त्याला सांगते की असे केल्यास त्याला त्याचे वैयक्तिक स्वप्न पूर्ण न केल्याचा पश्चाताप होईल. त्याच्याकडे पुरेसे पैसे आहेत, पण त्याला अजून खजिना सापडलेला नाही. पहिल्या भागाच्या शेवटी सांतियागो आपला पिरॅमिडचा प्रवास सुरू ठेवण्याचा निर्णय घेतो. तो क्रिस्टल व्यापाऱ्याचा निरोप घेतो, तिकीट विकत घेतो आणि वाळवंटातून जाणाऱ्या एका काफिल्यामध्ये सामील होतो. त्याने धैर्याचे, आपल्या हृदयाचे ऐकण्याचे आणि आपला खरा उद्देश पूर्ण करण्याचे पहिले धडे शिकले आहेत, जरी पुढचा मार्ग अनिश्चित असला तरी. The Alchemist. दुसरा भाग, पिरॅमिडचा प्रवास. पुस्तकाचा दुसरा भाग सांतियागोच्या वाळवंटातील एका मोठ्या काफिल्यामध्ये सामील होण्यापासून सुरू होतो. स्पेनला परत न जाता त्याने इजिप्शियन पिरॅमिडमधील आपल्या वैयक्तिक स्वप्नाचा पाठलाग करण्याचा निश्चय केला आहे. हा काफिला सुमारे दोनशे लोक आणि चारशे प्राण्यांचा एक समूह असतो, जो वाळवंटाच्या अंतहीन वाटेतून प्रवास करत असतो. सांतियागोला या सामूहिक प्रवासात एक प्रकारचा आराम मिळतो, पण त्याला एकांत आणि निरीक्षणाचे महत्त्वही समजते. तो एका शांत स्वभावाच्या उंटचालकाशी मैत्री करतो, जो त्याच्यासोबत जीवन आणि वाळवंटाबद्दलचे विचार शेअर करतो. हा उंटचालक, जो कमी बोलतो, सांतियागोला वर्तमानात जगण्याचे महत्त्व शिकवतो. तो त्याला सांगतो की भूतकाळ आणि भविष्यकाळात कोणतीही खरी शक्ती नसते आणि व्यक्तीने प्रवासावरच लक्ष केंद्रित केले पाहिजे. या उंटचालकाच्या शहाणपणामुळे सांतियागोला वाळवंटातील साध्या गोष्टींमध्ये शांतता आणि सौंदर्य शोधता येते. इंग्रज आणि किमयेचे रहस्य. या काफिल्यामध्ये सांतियागोची एका इंग्रजाशी भेट होते, ज्याला किमयेचा अल्केमी अभ्यास करण्याची खूप आवड असते. त्या इंग्रजाकडे पुस्तकांचा एक मोठा संग्रह असतो, ज्यात तो एमरल्ड टॅबलेट एमरल्ड टॅबलेट नावाच्या एका प्रसिद्ध पुस्तकाचाही समावेश करतो, ज्यामध्ये किमयेच्या मास्टरवर्कचे मास्टरवर्क रहस्य आहे असे त्याला वाटते. त्याचे उद्दिष्ट अल्फायोम नावाच्या ओएसिसमध्ये राहणाऱ्या एका प्रसिद्ध किमयागाराला शोधणे असते, जेणेकरून तो कोणत्याही धातूचे सोन्यात रूपांतर करणारा फिलॉसॉफर स्टोन फिलॉसॉफर्स स्टोन आणि अमरत्व देणारे अमृत एलिक्सर ऑफ लाईफ कसे बनवायचे हे शिकू शकेल. सांतियागो त्या इंग्रजाची पुस्तके वाचण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला ती क्लिष्ट आणि बौद्धिक शब्दांनी भरलेली वाटतात. दुसरीकडे तो इंग्रज सांतियागोच्या साध्या जीवनशैलीमुळे नाराज असतो. त्याला वाटते की सांतियागो अभ्यास करण्याऐवजी वाळवंटाचे निरीक्षण करून आपला वेळ वाया घालवत आहे. मात्र ते दोघे एकत्र जास्त वेळ घालवल्यावर त्यांना एकमेकांच्या पद्धतींमधील महत्त्व समजते. त्या इंग्रजाला सांतियागोकडून हे कळते की खरे ज्ञान फक्त पुस्तकांमध्ये मिळत नाही, ते जगाचे निरीक्षण करून आणि त्याची वैश्विक भाषा ऐकून प्राप्त होते. त्याचप्रमाणे सांतियागोला त्यांच्या बोलण्यातून किमया आणि जगाचा आत्मा, सोल ऑफ the world या संकल्पनांची अधिक सखोल माहिती मिळते, जरी त्याला त्यातील बौद्धिक तपशील पूर्णपणे समजले नाहीत तरी.
ओएसिस आणि हृदयाचे आवाहन. काफिला अल्फायम ओएसिसजवळ पोहोचतो तेव्हा वाळवंटात जमातींमध्ये युद्ध सुरू झाल्याच्या अफवांमुळे सगळेच घाबरलेले असतात. ओएसिस हे एक तटस्थ ठिकाण आणि सुरक्षित आश्रयस्थान असते, जिथे प्रवासी थांबून शांतता येण्याची वाट पाहू शकतात. हे ओएसिस त्यांनी नुकत्याच पार केलेल्या वाळवंटाच्या विरुद्ध खूप गजबजलेले आणि चैतन्यमय असते. येथे पोचल्यावर सांतियागोची फातिमा नावाच्या एका सुंदर तरुणीशी भेट होते. तो तिच्या सौंदर्याने लगेच प्रभावित होतो आणि तिच्या प्रेमात पडतो. त्याला वाटते की तीच त्याचे खरे प्रेम आहे आणि त्याला शोधायचा असलेला खरा खजिना तीच आहे. ते दोघे रोज विहिरीपाशी भेटतात आणि त्यांचे प्रेम बहरते. सांतियागो आपल्या भावनांनी इतका भारावून जातो की त्याला आपले उद्दिष्ट सोडून फातिमासोबत ओएसिसमध्ये कायमचे राहायचे असते. तो तिच्यासाठी आपले वैयक्तिक स्वप्न सोडून देण्यास तयार असतो. परंतु फातिमा शहाणी आणि खंबीर असते. ती त्याला सांगते की खरे प्रेम कधीही एखाद्या व्यक्तीला त्याचे स्वप्न पूर्ण करण्यापासून थांबवत नाही. ती त्याला आपला प्रवास पुढे चालू ठेवण्यासाठी प्रोत्साहन देते आणि ओएसिसमध्ये त्याची वाट पाहण्याचे वचन देते. ती त्याला आठवण करून देते की त्यांचे प्रेम खरे असल्यास ते दुरावा सहन करेल आणि खरे सुख मिळवण्यासाठी त्याला आपले भविष्य पूर्ण करणे आवश्यक आहे. हा क्षण सांतियागोसाठी खूप महत्त्वाचा असतो, कारण त्याला प्रेमाचा आराम आणि त्याच्या वैयक्तिक स्वप्नाची हाक यापैकी एकाची निवड करायची असते. किमयागार आणि शेवटच्या परीक्षा. ओएसिसमध्ये असताना सांतियागोला चिन्हांवरून ओमेन्स ओएसिसवर येणाऱ्या एका हल्ल्याची कल्पना येते. तो जमातीच्या सरदाराला सावध करतो आणि काही संकोचानंतर तो लढाईची तयारी करतो. जेव्हा सांतियागोचे भाकीत खरे ठरते तेव्हा त्याला नायक मानले जाते. या घटनेमुळे एका रहस्यमय आणि शक्तिशाली व्यक्तीचे लक्ष वेधले जाते, जो त्याला आधीपासूनच बघत असतो. तो असतो किमयागार, the Alchemist. किमयागार एक प्रसिद्ध व्यक्ती सांतियागोची जगाच्या आत्म्याशी संवाद साधण्याची अनोखी क्षमता ओळखतो. त्याला दिसते की सांतियागो हा खरा शिष्य आहे, त्या इंग्रजासारखा फक्त पुस्तकी ज्ञानी नाही. किमयागार सांतियागोला पिरॅमिडपर्यंतच्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर मार्गदर्शन करायला तयार होतो. तो सांतियागोला शिकवतो की त्याचा खजिना फक्त सोने नाही, तर प्रवासात त्याला मिळालेले शहाणपण आणि आध्यात्मिक बदल हेच खरे धन आहे. किमयागाराचे शिक्षण पुस्तकांमधून नाही तर अनुभवातून होते. तो सांतियागोला त्याच्या हृदयाचे ऐकण्यास, त्याच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवण्यास आणि विश्वातील सर्व गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत हे समजून घेण्यास प्रोत्साहन देतो. त्यांच्या प्रवासादरम्यान त्यांना एका युद्ध करणाऱ्या टोळीचा सामना करावा लागतो. आपले प्राण वाचवण्यासाठी किमयागार त्या टोळीच्या नेत्यांना सांगतो की सांतियागो एक शक्तिशाली जादूगार आहे, जो स्वतःला वाऱ्यात बदलू शकतो. सांतियागोला आपली शक्ती सिद्ध करण्यासाठी तीन दिवसांची मुदत दिली जाते. घाबरलेल्या सांतियागोला हे अशक्य काम पूर्ण करण्यासाठी वाळवंट, वारा, सूर्य आणि जगाच्या आत्म्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. त्याला हे समजते की हे करण्यासाठी त्याला हे समजून घ्यावे लागेल की तो, वारा आणि वाळवंट हे सर्व एकच आहेत, एकाच वैश्विक भाषेद्वारे जोडलेले आहेत. पूर्ण श्रद्धेच्या क्षणी तो यशस्वी होतो आणि स्वतःला वाऱ्याच्या झोतात रूपांतरित करतो, ज्यामुळे सगळेच आश्चर्यचकित होतात आणि त्याचे व किमयागाराचे प्राण वाचतात.
अंतिम सत्यकथन. या अविश्वसनीय पराक्रमानंतर किमयागार आणि सांतियागो आपला प्रवास पुढे चालू ठेवतात. ते पिरॅमिडजवळच्या एका कॉप्टिक मठात थांबतात. किमयागार आपल्या शक्तीचे प्रदर्शन करून शिशाचे सोन्याच्या चकतीमध्ये रूपांतर करतो. तो ती चकती चार भागांमध्ये वाटतो. एक सांतियागोसाठी, एक मठाच्या साधूसाठी, एक स्वतःसाठी आणि एक शेवटचा भाग तो साधूकडे ठेवतो आणि सांगतो की सांतियागोला त्याची सर्वात जास्त गरज असेल तेव्हा तो त्याला मिळेल. यानंतर किमयागार निघून जातो आणि सांतियागोला त्याचा प्रवास एकट्याने पूर्ण करण्यासाठी सोडून देतो. सांतियागो शेवटी पिरॅमिडजवळ पोहोचतो. त्याच्या स्वप्नात दिसलेल्या ठिकाणी तो खणायला सुरुवात करतो. तो अनेक तास खणतो, पण त्याला काहीही मिळत नाही. तो हार मानणार असतो, तेवढ्यात एका टोळीचे काही लोक त्याच्याजवळ येतात. तो काय करत आहे ते पाहतात आणि त्याचे सोने लुटतात. ते निघताना त्यांचा नेता सांतियागोची चेष्टा करतो आणि त्याला त्याच्या स्वप्नाबद्दल सांगतो, ज्यात त्याला एका लपलेल्या खजिन्याचे स्वप्न पडले होते. त्याच्या स्वप्नात तो खजिना स्पेनमधील एका जुन्या चर्चच्या अवशेषांमधील एका सिकामोर झाडाखाली दडलेला होता, जिथून सांतियागोचा प्रवास सुरू झाला होता. हे अंतिम सत्यकथन या पुस्तकाचा खरा कळस आहे. सांतियागोला या परिस्थितीतील विनोद समजतो. त्याने जगाच्या दुसऱ्या टोकाला शोधलेला खजिना त्याच्या सुरुवातीच्या ठिकाणीच दडलेला होता. पण त्याला हेही समजते की खरा खजिना सोने नव्हता, तर तो प्रवास स्वतःच होता. तो एक नवीन व्यक्ती बनला आहे, शहाणपण, धैर्य आणि वैश्विक भाषेच्या सखोल ज्ञानाने भरलेला. तो स्पेनला परत जातो, तो खजिना शोधतो आणि आता तो फातिमासोबत आपले आयुष्य जगण्यास तयार आहे. त्याचे हृदय उद्देशाने आणि त्याची आत्मा सोन्याने, दोन्ही प्रकारच्या सोन्याने भरलेली आहे. The Alchemist. अंतिम प्रवास किमयागारासोबत. The Alchemist या पुस्तकाचा शेवटचा निर्णायक भाग सांतियागोची अल फायोम ओएसिसमध्ये रहस्यमय आणि प्रसिद्ध किमयागाराशी भेट झाल्यावर सुरू होतो. किमयागार, एक शक्तिशाली व्यक्ती, सांतियागोला एका सामान्य मेंढपाळाऐवजी एक खरा शोधक, सीकर म्हणून ओळखतो, ज्याला जगाची भाषा, लँग्वेज ऑफ the world समजली आहे. किमयागाराला ठाऊक असते की सांतियागो हा तो व्यक्ती आहे जो मास्टर वर्क केवळ बौद्धिक नव्हे, तर आध्यात्मिकरित्याही पूर्ण करण्यासाठी जन्माला आला आहे. तो सांतियागोला त्याच्या प्रवासाच्या शेवटच्या आणि सर्वात आव्हानात्मक टप्प्यावर मार्गदर्शन करायला तयार होतो. किमयागाराची शिकवण सांतियागोच्या आतापर्यंतच्या अनुभवांपेक्षा खूप वेगळी असते. तो पुस्तके किंवा क्लिष्ट सिद्धांत वापरत नाही. त्याऐवजी तो थेट अनुभवातून आणि निरीक्षणातून शिकवतो. धोक्यांनी भरलेल्या सहारा वाळवंटातून त्यांचा प्रवास सांतियागोची समज अधिक खोल करण्यासाठी आखण्यात आलेल्या परीक्षांची मालिका असते. किमयागार सांतियागोला सतत आपल्या हृदयाचे ऐकण्याची आठवण करून देतो, कारण हृदयाला सर्व गोष्टींची माहिती असते आणि ते जगाच्या आत्म्याशी जोडलेले असते. त्यांच्या प्रवासात अनेक धोके येतात आणि अखेरीस त्यांना एका युद्ध करणाऱ्या टोळीकडून पकडले जाते. दोन अनोळखी व्यक्तींवर संशय आल्यामुळे टोळीचे नेते त्यांना ठार मारण्याचा निर्णय घेतात. आपले प्राण वाचवण्यासाठी किमयागार एक धाडसी दावा करतो. तो सरदाराला सांगतो की सांतियागो एक शक्तिशाली जादूगार आहे, जो स्वतःला वाऱ्यात बदलू शकतो. सांतियागोला हे अशक्य काम सिद्ध करण्यासाठी तीन दिवसांची मुदत दिली जाते.
ही सांतियागोच्या विश्वास आणि ज्ञानाची अंतिम कसोटी असते. त्याला स्वतःला आणि आपल्या गुरुला वाचवण्यासाठी एक चमत्कार घडवून आणायचा असतो. पुढील तीन दिवसांत सांतियागो वाळवंट, वारा आणि सूर्यासोबत एक गहन संवाद साधतो. तो पूर्णपणे घाबरलेला असतो, पण किमयागार त्याला शांतपणे प्रोत्साहन देतो, त्याला सर्व गोष्टींशी असलेल्या त्याच्या संबंधाची आठवण करून देतो. सांतियागोला हे समजते की तो, वारा आणि सूर्य हे सर्व एकाच वैश्विक अस्तित्वाचे भाग आहेत. त्याला हे कळते की जगाचा आत्मा ही एकच एकमेकांशी जोडलेली संकल्पना आहे. पूर्ण आणि अढळ श्रद्धेच्या क्षणी तो आपली भीती सोडून देतो आणि विश्वाशी जोडला जातो. तो डोळे मिटून जगाच्या आत्म्याच्या मदतीने वाऱ्याच्या झोतात रूपांतरित होतो, ज्यामुळे टोळीचे नेते आश्चर्यचकित होतात आणि त्यांचे प्राण वाचतात. या अविश्वसनीय घटनेमुळे सांतियागोला हे सिद्ध होते की त्याचा प्रवास फक्त खजिना शोधण्यासाठी नव्हता, तर एका उच्च आध्यात्मिक स्थितीपर्यंत पोहोचण्यासाठी होता. अंतिम सत्यकथन आणि खरा खजिना. या चमत्काराच्या प्रदर्शनानंतर किमयागार सांतियागोला इजिप्तच्या पिरॅमिडजवळच्या एका कॉप्टिक मठात घेऊन जातो. येथे किमयागार शिकवण्याचे शेवटचे काम करतो. तो शिशाचा एक तुकडा घेतो आणि फिलॉसॉफर्स स्टोन वापरून त्याचे सहजतेने शुद्ध सोन्याच्या चकतीमध्ये रूपांतर करतो. त्यानंतर तो सोन्याची विभागणी करतो, एक भाग साधूला देतो, एक भाग सांतियागोला देतो आणि एक स्वतःकडे ठेवतो. तो एक शेवटचा तुकडा साधूकडे ठेवतो आणि त्याला सांगतो की जेव्हा सांतियागो परत येईल तेव्हा तो त्याला द्यावा. त्यानंतर किमयागार निघून जातो आणि सांतियागोला त्याच्या प्रवासाचा शेवटचा भाग एकट्याने पूर्ण करण्यासाठी सोडून देतो. सांतियागो शेवटी गिझाच्या महान पिरॅमिडच्या पायथ्याशी पोहोचतो. त्याने एका खंडातून आपले वैयक्तिक स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रवास केला, अनेक अडचणींचा सामना केला आणि अमूल्य धडे शिकले. त्याला त्याच्या स्वप्नातील जागा सापडते आणि तो खणायला सुरुवात करतो. तो अनेक तास खणतो, पण त्याला काहीही सापडत नाही. थकलेला आणि निराश झालेला असताना काही लुटारूंचा एक गट त्याच्यावर हल्ला करतो. जेव्हा त्यांना कळते की त्याच्याकडे पैसे नाहीत, तेव्हा ते त्याला मारहाण करतात आणि तो काय करत आहे हे विचारतात. सांतियागो निराशेच्या क्षणी त्यांना खजिन्याच्या स्वप्नाबद्दल सांगतो. लुटारूंचा नेता त्याची चेष्टा करतो आणि त्याला सांगतो की त्याला स्वतःलाही एका लपलेल्या खजिन्याचे स्वप्न पडले होते. त्याच्या स्वप्नात तो खजिना स्पेनमधील एका जुन्या चर्चच्या अवशेषांमधील एका सिकामोर झाडाखाली दडलेला होता, तीच जागा जिथून सांतियागोच्या प्रवासाला सुरुवात झाली होती. असा स्वप्न निरुपयोगी मानून तो नेता सांतियागोची थट्टा करतो आणि निघून जातो. त्याच क्षणी सांतियागोला त्याच्या प्रवासाचे सखोल सत्य समजते. खजिना कधीच इजिप्तमध्ये नव्हता, तो नेहमीच स्पेनमध्ये होता. खरा खजिना सोने नव्हता, तर तो शोधण्यासाठी केलेला प्रवास होता. त्याला समजते की त्याच्या प्रवासाचा उद्देश वैश्विक भाषा शिकणे, हृदयाचे ऐकणे आणि त्याचे वैयक्तिक स्वप्न पूर्ण करणे हा होता. सोने फक्त त्याच्या बदलासाठी एक माध्यम होते.
घरी परतणे. या नवीन समजुतीसह सांतियागो स्पेनला परत येतो. तो त्याच्या प्रवासाची सुरुवात झालेल्या जुन्या चर्चच्या अवशेषांमध्ये परत जातो आणि सिकामोर झाडाखाली खणायला सुरुवात करतो. तिथे त्याला सोने, दागिने आणि जुन्या नाण्यांनी भरलेली एक पेटी सापडते, जी त्याने कधी कल्पनाही केली नव्हती. त्याला त्याचा खजिना सापडतो, तो भौतिक खजिना आणि प्रवासातून मिळालेला आध्यात्मिक खजिना दोन्ही. पुस्तकाचा शेवट सांतियागो किमयागाराने त्याच्यासाठी साधूकडे ठेवलेला सोन्याचा शेवटचा तुकडा घेतो. तो आता ओएसिसमध्ये परत जाऊन फातिमा, त्याच्या खऱ्या प्रेमासोबत पुन्हा एकत्र येण्यास तयार आहे. त्याने आपले वैयक्तिक स्वप्न पूर्ण केले आहे आणि असे करताना त्याने केवळ आपला खजिनाच नाही, तर तो उद्देश आणि प्रेमही मिळवले आहे, जे त्याच्या नशिबात होते. त्याच्या प्रवासाने पूर्णपणे बदललेला हा माणूस नवीन आयुष्य सुरू करण्यास तयार आहे. The Alchemist या पुस्तकातून आपल्याला अनेक महत्त्वाचे आणि प्रेरणादायी धडे शिकायला मिळतात. हे पुस्तक केवळ एका प्रवासाची कथा नाही, तर ते आपल्याला स्वतःच्या आयुष्याकडे अधिक सकारात्मक दृष्टीने पाहण्यासाठी प्रोत्साहित करते. या पुस्तकातून मिळणारे काही प्रमुख धडे खालीलप्रमाणे आहेत. आपल्या स्वप्नांचा पाठलाग करा. Follow your personal legend. हा या पुस्तकाचा सर्वात महत्त्वाचा संदेश आहे. पाउलो कोएल्हो या संकल्पनेला वैयक्तिक स्वप्न, पर्सनल लेजेंड असे म्हणतात. ते सांगतात की प्रत्येक व्यक्तीकडे एक खास स्वप्न असते, जे तिने पूर्ण करणे हे तिचे कर्तव्य आहे. सांतियागोला त्याचा खजिना शोधण्याचे स्वप्न पडले आणि त्याने सर्व काही सोडून त्याचा पाठलाग केला. यातून आपल्याला शिकायला मिळते की आपले स्वप्न कितीही अशक्य वाटले तरी ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. दोन. नशिबाच्या चिन्हांवर विश्वास ठेवा. Trust the omens. पुस्तक आपल्याला सांगते की संपूर्ण विश्व आपल्या स्वप्नांच्या दिशेने आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी चिन्हे, ओमन्स पाठवत असते. आपल्याला फक्त ती चिन्हे ओळखता यायला हवीत. सांतियागोला एका वृद्ध राजाने मेल्कीसेदेक सांगितलेल्या गोष्टींपासून ते वाळवंटातील पक्ष्यांच्या उडण्यापर्यंत अनेक चिन्हे मार्गदर्शन करतात. यातून आपल्याला शिकायला मिळते की आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींवर लक्ष ठेवून आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. तीन. भीतीवर मात करा. Overcome fear. सांतियागोला अनेक ठिकाणी भीती वाटते. मेंढ्या विकण्याची भीती, पैसे हरवण्याची भीती आणि फातिमाला सोडून पुढे जाण्याची भीती. पण प्रत्येक वेळी तो या भीतीवर मात करून पुढे जातो. पुस्तकात म्हटले आहे की एका गोष्टीची भीती दुसऱ्या गोष्टीपेक्षा मोठी असू शकत नाही. यातून आपल्याला कळते की अपयशाची भीती हीच आपल्या स्वप्नांच्या मार्गात सर्वात मोठी अडचण असते. एकदा आपण भीतीवर विजय मिळवला की यशाचा मार्ग सोपा होतो. चार. प्रवासाचा आनंद घ्या. Enjoy the journey. सांतियागोचा मुख्य उद्देश पिरॅमिडजवळचा खजिना शोधणे हा असतो, पण प्रवासादरम्यान त्याला अनेक धडे मिळतात. अनेक लोकांशी तो मैत्री करतो आणि त्याला फातिमाचे प्रेम मिळते. शेवटी त्याला कळते की खजिना त्याच्या मूळ ठिकाणीच होता, पण खरा खजिना हा प्रवास होता. यातून आपल्याला शिकायला मिळते की जीवनात ध्येयापेक्षा तो गाठण्यासाठी केलेला प्रवास आणि त्यातून मिळालेले अनुभव अधिक महत्त्वाचे असतात.
पाच. आपले हृदय ऐका. Listen to your heart. किमयागाराने सांतियागोला दिलेला सर्वात मोठा सल्ला हाच असतो की आपल्या हृदयाचे ऐक. हृदय अनेकदा आपल्याला धोक्याची सूचना देते, प्रेमाची जाणीव करून देते आणि योग्य मार्ग दाखवते. सांतियागो जेव्हा आपल्या हृदयाचे ऐकायला सुरुवात करतो, तेव्हा तो वाऱ्यात रूपांतरित होण्याचा चमत्कार करू शकतो. हे आपल्याला शिकवते की बौद्धिक विचारांपेक्षा आपल्या अंतर्मनाचा आवाज आणि भावनांवर विश्वास ठेवणे अधिक गरजेचे आहे. The Alchemist हे पुस्तक एक प्रकारे आपल्याच जीवनाची कथा सांगते, जिथे आपण सगळेच आपापल्या स्वप्नांच्या शोधात निघालो आहोत. तर रसिक श्रोते हो, the Alchemist हे पुस्तक तुम्हाला कसे वाटले? नक्की कळवा. आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एक नवीन पुस्तक घेऊन. तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.